नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला आज एक अर्धरब्बी आणि उन्हाळी जे पीक आहे त्याची माहिती देतो. ते पीक आहे तिळाचं पीक. हे मजबूत पीक आहे आणि हे पीक आपण का घ्यायचं त्याचं कारण असं की जिथे जनावरांचा त्रास आहे, आपली शेती जर नदी नाल्याच्या काठी, डोंगराच्या काठी असेल, उदाहरणार्थ यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, या जिल्ह्यामध्ये अनेक शेतं नदी नाल्याच्या काठी आहेत आणि जंगलाच्या काठी आहेत आणि शेतकऱ्यांचे फोन येतात की इथे काय पेरायचं, तर अशा ठिकाणी तीळ हे एक चांगलं पीक आहे. तिळाला कुठलंच जनावर खात नाही, म्हणून तीळ बॉर्डर क्रॉप म्हणून घेता येते किंवा रब्बी, अर्धरब्बी आणि उन्हाळी क्रॉप म्हणून घेता येते. आणि याची पेरणी केव्हा करायची? साधारणतः रात्रीचं टेम्परेचर अठरा डिग्रीच्या वर गेलं की तुम्हाला याची पेरणी करता येते. म्हणजे याचा पेरणीचा काळ जो आहे तो साधारणतः डिसेंबर मधून डिसेंबर पासून चालू होतो. साधारणतः पंधरा डिसेंबरच्या पुढे तुम्हाला हे केव्हाही पेरता येते. पंधरा डिसेंबर ते जानेवारी एंड, जानेवारी अखेरपर्यंत तुम्ही हे तिळाचं पीक पेरू शकता. आता याला बियाणं कोणतं घ्यायचं, जमीन कशी तयार तयार करायची, खतं कोणती घालायची याची थोडीशी चर्चा करू. आता बियाण्याचा जर विचार केला तर अर्धरब्बी आणि उन्हाळ्यासाठी तुम्हाला एक ते दीड किलो एकरी फक्त बियाणं लागते. यामध्ये अनेक चांगल्या जाती आहेत, जसं वेस्टर्न अकराचा मला अनुभव आहे, चांगला येते. वेस्टर्नचा ब्लॅक सुद्धा चांगला येतो. वेस्टर्नची एक अर्ली व्हेरायटी आहे, ती तुम्हाला घेता येईल, किंवा इतर कंपनीच्या जाती. मी काही वेस्टर्नचा प्रसार नाही करून राहिलो, मला माहीत आहे ते सांगितलं. किंवा विद्यापीठानं प्रसारित केलेल्या जाती तुम्ही तुमच्या अनुभवाप्रमाणे, दुकानदाराच्या सल्ल्यानं आणि तुमच्या मित्राच्या सल्ल्यानं घेऊ शकता. एक ते दीड किलो बियाणं एकरी फक्त लागते. आता तिळासाठी जमीन तुम्हाला चांगली तयार करावी लागते. जमिनीची खोल मशागत लागत नाही, परंतु तुम्ही रोटावेटर करा आणि जमिनीचा वरचा एक चार पाच इंचाचा जो थर आहे त्यात चांगली मशागत होते रोटावेटरना. कारण तीळ पेरताना आपल्याला ढेकळं नको, जमीन समतल असली पाहिजे, म्हणजे तिळाची पेरणी सोपी जाते आणि चांगलं जर्मिनेशन होऊ शकते. तर तुमच्या पसंतीचं तुम्ही बियाणं घ्या. साधारणतः एक ते दीड किलो एकरी तुम्हाला बियाणं वापरायचं आहे. या बियाण्याला तुम्ही सीड ट्रीटमेंट करा. आता हे सीड ट्रीटमेंट करण्यासाठी तुम्हाला कुठलंही फंगीसाईड वापरता येते. तुमच्याकडे शिल्लक असलेले फंगीसाईड सुद्धा तुम्ही वापरू शकता. उदाहरणार्थ तुमच्याकडे साफ पावडर जर शिल्लक असेल तर एक किलो बियाणाला तीन ते पाच ग्रॅम तुम्ही ते लावू शकता. तुमच्याकडे बावीस टीन शिल्लक असेल तर ते लावू शकता. तुमच्याकडे शिल्लक काही नसेल तर तुम्ही दुकानातून एखादं सीड ट्रीटमेंटचं फंगीसाईड आणा आणि ते तुम्ही लावू शकता. सोबत याला सीड ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला इन्सेक्टिसाइड वापरावं लागेल. जसं थायोमिथॉक्झॉन थर्टी पर्सेंटवाला आपण सांगतो, ते तुम्हाला तीन ते चार मिली एक किलो बियाण्यासाठी वापरावं लागेल. कारण तीळ साईजनं बारीक असल्यामुळं त्याला थोडंसं जास्त फंगीसाईड आणि इन्सेक्टिसाईड लागते. म्हणजे तीन ते चार ग्रॅम किंवा तीन ते पाच ग्रॅम किंवा तीन ते पाच मिली हे त्याचं प्रमाण ठेवा. पेरणीच्या आधी तुम्ही सीड ट्रीटमेंट करा फंगीसाईडची आणि इन्सेक्टिसाईडची. सावली ते बियाणं सुकवा आणि नंतर त्याची पेरणी करा. आता एक दीड किलो बियाण्याची पेरणी कशी करायची हा प्रश्न आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करता येते, तुमच्याकडे जर गांडूळ खत असेल तर त्या गांडूळ खतात ते मिसळा. बारीक चाळलेलं शेणखत असेल तर त्यात मिसळा, किंवा आमचे Vasant Biotechचे जे ग्रॅन्युल्स आहेत सुपर सॉइल चार्जर, ते ग्रॅन्युल तुम्ही दहा किलो घ्या. त्या दहा किलो ग्रॅन्युलमध्ये एक एकराचं तुम्हाला दीड किलो जर टाकायचं आहे तीळ एक एकरात, ते ते दीड किलो तिळाचं सीड ट्रीटमेंट केलेलं बियाणं त्या दहा किलो ग्रॅन्युलमध्ये मिसळा आणि नंतर तुम्हाला त्याची पेरणी करता येते. पेरणी करण्याच्या आधी तुम्ही जी जमीन तयार केली त्या जमिनीमध्ये तुम्ही स्प्रिंकलरच्या सहाय्यानं पाणी द्या, चांगला वापसा येऊ द्या आणि शक्यतो हात पेरणी यंत्रानं किंवा बैलाच्या तिफणीनं तुम्ही पेरणी करा. आणि ही पेरणी करताना तुम्हाला जर खत द्यायचं असेल तर एखादा संयुक्त दाणेदार खत, उदाहरणार्थ पंधरा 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 किंवा एकोणीस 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 किंवा दहा सव्वीस सव्वीस, हे तुम्हाला एक एकरासाठी एक बॅग वापरायचं आहे. आणि हे ट्रीटमेंट केलेलं बियाणं दीड किलो वापरायचं आहे.
आणि ही पेरणी तुम्ही तिफणीनं किंवा हात पेरणी यंत्रानं करताना एक दक्षता घ्या की बियाण्याची खोली ही अर्धा ते एक इंच राहील. खूप जर खोल बियाणं पेरलं तर जर्मिनेशन होणार नाही. बियाणं जर उथळ असेल तर मग तिथेही जर्मिनेशनचा प्रॉब्लेम येईल. साधारणतः अर्धा ते एक इंच खोल जर तुम्ही बियाणं पेरलं तर जर्मिनेशन चांगलं होईल. पेरणी झाल्यानंतर तुम्ही एक स्प्रिंकलरची हलकी शीप द्या त्याला, म्हणजे हलकं पाणी द्या आणि एक चार दिवसात पाच दिवसात याचं जर्मिनेशन होऊन जाते. तिळाची पेरणी करताना जमीन लेव्हल असली पाहिजे, जमीन चांगली तयार झाली पाहिजे. जमिनीचा वरचा तीन चार इंचाचा थर हा त्यामध्ये ढेकळं नको, दगडधोंडे नको, याची तुम्ही दक्षता घ्या. आ, आता पेरणीत अंतर तुम्हाला साधारणतः दीड फूट अंतर ठेवायचं आहे. दीड फूट अंतरावर साधारणतः आमच्याकडे पेरणी करतात, तुम्ही त्या दीड फूट अंतर ठेवू शकता. जर्मिनेशन झाल्यानंतर तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की याला जर्मिनेशन नंतर हात डवऱ्यानं किंवा बैलाच्या डवऱ्यानं जर्मिनेशन झाल्यानंतर एखादी पाळी द्या तुम्ही, किंवा शक्य असेल तर निंदन करा. कारण तिळाचं उत्पन्न जे आहे ते त्या तुम्ही जर ते तणमुक्त ठेवलं तर त्याचं उत्पन्न चांगलं येते, हा आमचा अनुभव आहे. तर पहिले तीस चाळीस दिवस जे आहे, तीस पस्तीस दिवस तिळाची वाढ फार कमी होते आणि त्यावेळी त्यामध्ये तणाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तिळावर तणनाशकाचा आम्हाला काही अनुभव नाही, त्यामुळं आम्ही काही ते रिकमेंड करत नाही. ज्यावेळी आम्हाला काही अनुभव येईल तर आम्ही त्यावेळी तुम्हाला ते सांगू. तर सध्या तरी तिळासाठी काही तणनाशक रिकमेंड करता येत नाही. म्हणून शेत चांगलं तयार करायचं, पेरणी व्यवस्थित करायची, पहिलं पाणी व्यवस्थित द्यायचं, जर्मिनेशन चांगलं होते आणि जर्मिनेशन चांगलं झाल्यानंतर तुम्ही ते शेत तणमुक्त ठेवायचं. साधारणतः एक पस्तीस पस्तीस चाळीस दिवसाचं तुमचं क्रॉप झालं की तिथून मग त्याला फुलं यायला सुरुवात होते आणि त्याच वेळी त्याचं ब्रँचिंग सुद्धा सुरू होते. यावेळी पिकावर एखाद्या वेळी मावा तुडतुडे याचा अटॅक येण्याची शक्यता असते. कुठलंही इन्सेक्टिसाइड घ्या तुम्ही, तुम्हाला कॉन्फिडर घेता येते, त्यांना तुमचा मावा तुडतुडे याचा बंदोबस्त होईल. आणि याच वेळी जर तुम्ही समजा एखादं ग्रोथ प्रमोटर वापरलं, उदाहरणार्थ तुम्ही यावेळी जर समजा Vasant Biotechचं सुपर अमिनो गोल्ड वापरलं तर त्याची वाढ चांगली होईल. त्याचं प्रमाण आहे एका पंपाला तुम्हाला ते तीस ते चाळीस मिली वापरायचं आहे, किंवा जर Vasant Biotechचा आविष्कार वापरलं ते पंपाला तुम्हाला वीस मिलीच वापरायचं आहे. याच फवारणीमध्ये तुम्हाला एखादं बुरशीनाशक घेता येते. ते बुरशीनाशक साधं तुम्ही घेऊ शकता, साधं बाविस्टीन घेऊ शकता किंवा साप पावडर घेऊ शकता. त्याचं प्रमाण राहील वीस ते तीस ग्रॅम. म्हणजे एक फंगिसाइड आणि एक ग्रोथ प्रमोटर आणि यामध्ये एक इन्सेक्टिसाइड टाका तुम्ही की त्या, त्यामुळे मावा आणि तुडतुडे याचा बंदोबस्त होईल. कारण मावा आणि तुडतुडे याचा जर बंदोबस्त केला तर पुढे जो मोझॅक येतो तिळावर किंवा पर्णगुच्छ जो रोग येतो तिळाला, म्हणजे बोंड्याच लागत नाहीत, फुलंच येत नाहीत, पानच पान होतात, त्याचा सुद्धा बंदोबस्त होईल. तर पस्तीस ते चाळीस दिवसाचा तीळ असताना एखादी फवारणी करा आणि जमिनीच्या मगदुराप्रमाणे किंवा जमिनीच्या कंडिशन प्रमाणे पाण्याचं नियोजन करा. तिळाला फार पाणी लागत नाही, तीन ते चार पाण्यामध्ये तीळ येतो, हा आमचा अनुभव आहे. जमीन जर हलकी असेल तर एखाद दुसरं जास्त पाणी लागेल, जमीन जर खूप भारी असेल तर फक्त तीन तीन पाण्यातच तुमचा तीळ येतो. तर बंधूंनो, हे तिळाचं जे पीक आहे याचा जो कालावधी आहे हा फक्त ऐंशी नव्वद दिवसाचा कालावधी आहे. म्हणजे ऐंशी नव्वद किंवा पंच्याण्णव दिवसामध्ये हे पीक तयार होते. पुढे आता यामध्ये जे काही प्रॉब्लेम येणार आहेत त्या प्रॉब्लेमसाठी आम्ही तुम्हाला आणखी अपडेट देऊ, कारण आजच काही सांगता येत नाही पुढे तिळावर काय संकट येतील. परंतु हे पीक मजबूत पीक आहे, हे तुम्हाला बॉर्डरला लावता येते, हे तुम्हाला सलग पीक म्हणून घेता येते. आता याचं उत्पन्न किती येते? आमचा जो अनुभव आहे, तिळाचं उत्पन्न साधारणतः एकरी तीन किलो पासून तर सहा सात क्विंटल पर्यंत, काही शेतकरी तर तुरळक आहेत परंतु आठ क्विंटल सुद्धा घेणारे एखाद दुसरा शेतकरी असेल तर तिळाच्या भावाचा जर विचार केला आणि याला लागणारे जे इनपुट आहेत त्याचा विचार केला तर हे छोट्या शेतकऱ्यासाठी, लहान शेतकऱ्यासाठी संजीवनी ठरणारं पीक आहे. म्हणजे थोडंसं या पिकातून कमी खर्चामध्ये तुम्हाला जास्त उत्पन्न मिळते. आणि दुसरी गोष्ट, यावर संकट कमी आहेत, याला डुक्कर खात नाही, याला कुठलंही जनावर तोंड लावत नाही, म्हणून नदी नाल्याकाठी, जंगलाच्या काठी हे तुम्हाला घेता येते.
तीळ हे तसं मजबूत पीक आहे. थोडासा पाण्याचा ताण कमी जास्त जरी झाला तरी ते येते. तर बंधूंनो, तीळ लावण्याचं प्लॅनिंग करा आणि उत्पन्न घ्या. थोडंसं सायंटिफिक व्हा. तुम्ही हे लिटरेचर वाचत चला, वेगवेगळे चॅनल बघत चला, आमच्याही चॅनलला सबस्क्राईब करा, आम्हाला फोन करा आणि आमची माहिती जर आवडली तर आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.